Madhavnagar येथील हॉटेल प्रशांतमध्ये चौघेजण दंगामस्ती करत असताना त्यांना दंगा करू नका असं म्हणाल्याच्या रागातून चौघांनी मिळून एकास काचेच्या बाटलीनं बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी नितीन श्रीपाद पाठक वय वर्ष 42 राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की नितीन पाठक हे शहरातील GST भवनजवळ राहतात. गुरुवारी सायंकाळी पाठक हे माधवनगर येथील हॉटेल प्रशांतमध्ये गेले होते आणि यावेळी काउंटरवर मॅनेजरशी ते बोलत असताना चौघे अज्ञात व्यक्ती दंगामस्ती करत होते. यावेळी पाठक यांनी भावांनो दंगा करू नका असं त्यांना सांगितलं. यावेळी चौघांनी मिळून शिवीगाळ करत वाद घालण्यास सुरुवात केली आणि त्यावेळी एकाने काचेची बाटली पाठक यांच्या डोक्यात फोडून त्यांना जखमी केले आणि निघून गेले. घडलेल्या या प्रकारानंतर पाठक यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित अज्ञात चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.